रील्स मालवणीच्या वतीनं दिला जाणारा पहिला कलासिंधू सन्मान पुरस्कार ज्येष्ठ रंगकर्मी चंदूकाका शिरसाट यांना रंगकर्मी नंदू पाटील यांच्या हस्ते गुरुवारी सायंकाळी एका शानदार समारंभात kudal इथं प्रदान करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर प्रभाकर सावंत, अनंतराज पाटकर, डॉक्टर नंदिनी देशमुख, सौ रुपाली शिरसाट, रणजित देसाई, संजय वेंगुर्लेकर, रुपेश कानडे, तेजस मस्के, विठ्ठल तळवलकर, तुषार तळकटकर आदी मान्यवर उपस्थित होते. रोख रक्कम, शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ, सन्मानचिन्ह आणि मानपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. पुरस्कार प्रदान करण्यापूर्वी चंदूकाकांना दिला जाणाऱ्या मानपत्राचं वाचन रील्स मालवणीचे क्रिएटिव्ह हेड तेजस मस्के यांनी केलं.
तर कलासिंधू सन्मान 2024. बा देवा महाराजा, आज 4 एप्रिल मालवणी भाषा दिवसाचो मुहूर्त योजून आम्ही रील्स मालवणीवाले मालवणी अवॉर्ड ह्यो सण साजरो करतो. त्या निमतान यंदा सिंधुदुर्गातल्या नाट्य क्षेत्राच्या मूळ पुरुषाचो सन्मान करूचो ठरवलेलो असा. त्याचीच ही गौरवगाथा असा रे महाराजा. असा म्हणतात की खयचीव कला तुमच्या आयुष्यात रंग भरता, पण कधी कधी कलेचे असे पण राखणदार असतात की जे आपल्या कामगिरीन त्या त्या कलेच्या आभाळात वेगळ्याच भावरंगांची उधळण करतात. आपल्या कलाकृतींनी त्या कलेचीच उंची वाढवतात. सिंधुदुर्गाच्या नाट्यविश्वात नटराजान दिलेलो असोच एक आशीर्वाद म्हणजे चंद्रकांत कृष्णाजी शिरसाट उर्फ आमचे लाडके चंदू काका. ऐकलंस रे महाराजा, एकांकिका, नाटक या माध्यमातून गेले 50 पावसाळे नाट्यकलेचो ह्यो मेघ निरंतर रसिकांवर बरसता आणि अभिनय, दिग्दर्शन, नेपथ्य, प्रकाश, संगीत या सगळ्याच बाजूनी सजलेल्या अशा कलाकृतींनी त्यांका तृप्त करता. त्यांनी दिग्दर्शित केलेले कळकीचे बाळ, देवनवरी, मैत, दवबिंदू असे अनेक एकांकिका आणि अंधारलेल्या स्वप्नरेखा, अरे अश्वत्थामा अशी एक ना अनेक नाटका अवघ्या महाराष्ट्रात गाजली. गीतश्री साई कथामृत सारख्या अजरामर संगीत नाटक तर आज घडीत लोकांच्या काळजात घर करून असा. एकूण काय महाराजा, ह्या अशा महान विभूतींचो सन्मान करूक मिळणा ही आमची मागल्या जन्माची पुण्याईच. कसा असता, देवाच्या पायावर फुला वाहिली म्हणून देव मोठो जाणार नाही, त्याचा देवत्व कायमच आभाळभर असता. पावन होतं ती फुला आणि पुण्यवान होतं ती अर्पण करणारे हात. महाराजा, ही फुल ना फुलाची पाकळी या नाट्ययोगी सिद्धपुरुषाच्या पायाकडे आम्ही आज वाहतो ती यासाठीच की ह्यो मायेचो हात कायमचो आमच्या पाठीवर असोच रवाचो. ह्यासाठीच ह्यो सगळो प्रपंच रे महाराजा.
धन्यवाद.
या मानपत्राचं लेखन प्रसिद्ध नाट्यलेखक दिग्दर्शक केदार देसाई यांनी केलं होतं. त्यानंतर चंदूकाका यांच्याविषयीच्या आठवणींना नंदू पाटील यांनी आपल्या मनोगतातून उजाळा दिला.
बापूजींची 75वी पुण्यतिथी आहे. बापूजी मच्छिंद्र कांबळी सरांना मी मनपूर्वक अभिवादन करतो, आदरांजली वाहतो. आज एक मोठाच योग आहे की आमच्या बापाचा सन्मान पोराच्या हस्ते होतो. हा एक वेगळा योगायोग आहे. आमचे एक दुसरे बाप माणूस समोर बसलेले आहेत, दीपकजी परब, कणकवलीचे दिग्दर्शक, आवर्जून या कार्यक्रमाला आले. दीपकजी, तुम्हाला मी इथून चरण स्पर्श करतो. चंदू काकांच्या या कार्यक्रमाला मला उपस्थित राहता आलं याच्याबद्दल मी स्वतःला भाग्यवान समजतो. आणि एक पाय मुंबईत असतो, एक पाय सावंतवाडीत असतो आणि या कार्यक्रमाला मला येता आलं. आणि त्याचबरोबर या कुडाळच्या शहरामध्ये मी काही काळ सेवा करण्याचा अभिनय केलेला आहे, नोकरी करण्याचा अभिनय केला आहे. अर्थात ती नाट्यस्पर्धा होती. कुडाळमध्ये बाबा वर्धम थिएटर सारखी चंदूकाकांची नाट्य संस्था होती. त्या संस्थेत मला काम करायला मिळणार होतं म्हणूनच मी इकडं आलो आणि चंदूकाकांबरोबर मी काम करू शकलो. आज महाराष्ट्रात कुठेही गेलो तरी बाबा वर्धमकडे मी काम केलंय हे ज्या ज्या वेळी मी सांगतो त्या त्यावेळी माणसं बाबा वर्धमच्या आठवणीनं माझ्यासमोरच नतमस्तक होतात. कारण बाबा वर्धम थिएटरचा महाराष्ट्रात जो दबदबा आहे तो अविस्मरणीय आहे. आणि बाबा वर्धम सोबत मी जे काम केलं ते मी या आयुष्यात तर विसरणं शक्य नाही. अगदी सुरुवातीला चंदू काकांसारखा दिग्दर्शक माझ्या ऑफिसमध्ये येऊन समोर बसले आणि मला सांगितलं, तुम्हाला बाबा वर्धम थिएटरकडे काम करायचं आहे. अरे बाप रे, म्हणजे मला टेन्शन आलं. त्यापूर्वी मी चित्रपटात वगैरे भूमिका केल्या होत्या आणि पहिल्याच प्रॅक्टिसच्या वेळी चंदू काकांनी सांगितलं, नंदू ते लक्ष्मीकांत बेर्डे वगैरे बाजूला ठेवा. त्यावेळी थोडासा प्रभाव असावा माझ्यावर. त्यावेळी चंदू काकांनी मला झटका दिला होता की ते बेर्डे वगैरे बाजूला ठेवा. आणि नंतर जे काय आम्ही एकांकिका केल्या त्या महाराष्ट्रात सगळीकडे गाजल्याच, पण त्यानिमित्तानं चंदू काकांनी जी शिकवण दिली ती आयुष्यभर पुरणारी आहे.
चंदूकाकांची एक दुसरी आठवण सांगतो. कणकवलीमध्ये ही आठवण 30 वर्षापूर्वीची आहे. कणकवलीच्या एका स्पर्धेला, मला वाटतं दीपकजी याचे साक्षीदार असतील, एक फार अवघड एकांकिका चंदूकाकांनी केली होती. मला कळकीचं बाळ त्याच्या आधीची एक एकांकिका आहे. त्यावेळी सातारचे एक नामवंत दिग्दर्शक होते रवींद्र इनामदार म्हणून. ही एकांकिका सुरू व्हायच्या आधी एवढी एक अवघड एकांकिका कोण करतंय म्हणून हे बघायला आले आतमध्ये मेकअप रूम मध्ये. चंदूकाका बसले होते. त्यांना बघितलं, तुम्ही करणार आहात, तुम्हाला ती जमणार आहे, किती अवघड आहे, कशाला नको त्या गोष्टी हे करता तुम्ही, वगैरे वगैरे बोलणं झालं. आणि समोर आम्ही बसलो, एकांकिका सुरू झाली आणि जो काय अद्वितीय अप्रतिम नजारा चंदूकाकांनी 45 मिनिटात जो दाखवला, सगळं थिएटर तर स्तंभित झालंच होतं. आणि प्रचंड प्रेक्षकांच्या प्रतिसादात एकांकिका संपली. अर्थात तिला पहिला नंबर मिळणारच होता, मिळालाही. नंतरचा सीन असा झाला की ते इनामदार नावाचे दिग्दर्शक होते, ते आले स्टेजवर, त्यांनी अंगावरची शाल अशी बाजूला काढून फेकली आणि आमच्या सगळ्यांसमोर चंदूकाकांना साष्टांग दंडवत घातला की माझं चुकलं. हा जो काही अविस्मरणीय प्रसंग आहे तो मी आयुष्यात कधी विसरणार नाही.
चंदू शिरसाट यांनी बोलावं अशी सर्वांची इच्छा होती, पण प्रकृती अस्वास्थ्यामुळे ते बोलले नसले तरी त्यांच्या पत्नी सौ रुपाली शिरसाट यांनी चंदूकाकांच्या वतीनं मनोगत व्यक्त केलं.
त्यांचा मुळातच स्वभाव एकदम भित्रा आहे तब्येतीच्या बाबतीत. आणि आता काय झालं आहे की बरीच वर्ष नाटकं करून करून आता सध्या ते रिलॅक्स झालेले आहेत, तरी पण त्यांची ओढ सगळी नाटकातच असते आणि त्यामुळेच त्यांना बरं वाटत नाही आहे. जर ते पुन्हा नाटक सुरू केलं की त्यांनी जर केलं तर ते एकदम खणखणीत होतील असं मला वाटतं. कारण आत्तापर्यंतचं त्यांचं संपूर्ण आयुष्य नोकरी सुरुवातीला आणि रात्री सगळे रिहर्सली, नाटकं, दौरे, कणकवलीला तर प्रत्येक एकांकिका आम्ही त्यांच्याबरोबर जात होतो. प्रत्येक वेळी, प्रत्येक नाटकाच्या वेळी आम्ही त्यांना साथ दिलेली आहे. आणि आता त्यांचं असं झालं आहे की आता एकदम एकाकी पडल्यासारखे झाले, नाटक वगैरे सध्या बंद झालेलं आहे, त्यामुळे थोडे नर्वस आहेत ते, त्यांची तब्येत बरी नाही, म्हणून मी दोन शब्द बोलते. आभारी आहे.
चंदू शिरसाट यांनी गेली अनेक वर्ष एक सिद्धहस्त दिग्दर्शक म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात नावलौकिक मिळवला आहे. त्यांच्या या अलौकिक प्रतिभेचा सन्मान रील्स मालवणी यांच्याकडून कला सिंधू सन्मान पुरस्कार देऊन झाला. निलेश जोशी, kokan now, Kudal.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.